फलटण शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 345/2025 या गुन्ह्यातील अटक आरोपी गोपाळ बाळासाहेब बदने, पोलीस उपनिरीक्षक निलंबित, यांनी पोलीस दलाचे पूर्ण ज्ञान असताना बेफिकिरीने नैतिक अधपतन व दुर्वर्तन, विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा व अधिकारांचा दुरुपयोग यासह समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक केली. पोलीस उपनिरीक्षक पदास अशोभनीय ठरेल असे कृत्य करून कर्तव्य पालनात व दैनिक जीवनात संशयास्पद वर्तन केले आहे. तसेच नमूद प्रकारे केलेले कृत्य हे अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहे. त्यामुळे गोपाळ बाळासाहेब बदने यास शासकीय सेवेत यापुढे कर्तव्यार्थ ठेवणे सार्वजनिक व लोकहिताच्या दृष्टिकोनातून उचित होणार नाही. म्हणून निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने, नेमणूक फलटण ग्रामीण पोलीस ठाणे, सातारा यास श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र, कोल्हापूर यांनी भारतीय राज्यघटना 1950 मधील अनुच्छेद 311(2)(ब) अन्वये दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजीपासून शासकीय सेवेतून बडतर्फ केले आहे.